नमस्कार स्वामी भक्तांनो, नवरात्रीच्या उत्सवामध्ये आई तुळजाभवानी माता ही साडेतीन शक्तिपीठापैकी एक मानली जाते, परंतु तिच्या बाबतीत काही रहस्यमय गोष्टी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर इतर देवींच्या पालखी आणि पलंगाच्या तुलनेत आई तुळजाभवानी मातेच्या पलंग आणि पालखीला असं वेगळं पण काय आहे याचं रहस्यमय सत्य आपण इथे उलगडणार आहोत, ते आपण पाहूयात. तर प्रत्येक देवींच्या मंदिरामध्ये पालखी किंवा पलंग आपल्याला पाहायला मिळत असतो आणि मंदिराच्या वरती कुठेतरी तो अडकवून ठेवलेला असतो आणि उत्सवाच्या वेळेला त्याचा वापर केला जातो. परंतु तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये तो दरवर्षी नवीन आणला जातो आणि ज्या पलंगावरती देवी निद्रावस्थेत असते तो पलंग होमामध्ये जाळून विधिपूर्वक नष्ट केला जातो. याचं कारण आपण थोडक्यात पाहूयात. तत्पूर्वी पालखी आणि पलंगाचा इतिहास आपण जाणून घेऊयात. तर ही पालखी आणण्याचा मान असतो नगरचे भगत नावाचे तेली यांचा आणि दुसरे एक तेली आहेत, त्यांचे आडनाव आहे पलंगे, ते हा पलंग आणतात. आणि त्यानुसार घोडेगाव आंबेगाव या ठिकाणी ठाकूर नावाच्या सुताराकडून हा पलंग स्पेशल बनवून घेतला जातो. आणि पलंगे नावाच्या कुटुंबाने त्यांच्या पूर्वजांपासून जी परंपरा चालू आहे देवीसाठी नवीन पलंग आणण्याची, ती परंपरा आजही चालू ठेवलेली आहे आणि न चुकता ते दरवर्षी देवीसाठी नवीन पलंग आणतात. आणि दरवर्षी देवीच्या सेवेमध्ये कोणताही खंड पडून दिलेला नाही या कुटुंबाने आणि बरोबर दसऱ्याच्या दिवशीच हा पलंग तुळजापूरमध्ये दाखल करण्यात येतो. आणि हा पलंग तयार झाल्यानंतर ऊन, वारा, पाऊस, नदी, नाला, ओढे यांची पर्वा न करता अतिशय भक्तिमय वातावरणात हा पलंग तुळजापूरमध्ये दसऱ्याच्या दिवशी दाखल केला जातो. आणि त्यानंतर देवीचं सीमोल्लंघन झाल्यानंतर दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीच पहाटे हा सोहळा पार पडतो. आणि सीमोल्लंघनाच्या वेळेला देवीची मूळ मूर्ती बाहेर काढली जाते आणि तिचासुद्धा वेगळा विधी केला जातो. आणि त्या विधीमध्ये तुळजाभवानी मातेला एकशे आठ पांढऱ्या साड्यांचे वेष्टण तेथे बांधण्यात येते, ज्याला आपण साखळी म्हणतो. म्हणजेच नऊवारी साड्या घेऊन एकशे आठ साड्या एकावर एक ठेवून पीळ घालून साड्या देवीला गुंडाळल्या जातात आणि त्यानंतर पालखीत मूळ मूर्ती ठेवली जाते. नंतर देवीची मूर्ती मिरवणुकीसाठी निघते आणि मिरवून आणल्यानंतर मूळ मूर्तीला पाच दिवस निद्रावस्थेत ठेवले जाते. म्हणजेच तुळजाभवानीच्या समोर असणारा जो सिंहाचा गाभारा असतो त्यामध्ये पाच दिवस माता निद्रावस्थेत ठेवली जाते. त्यालाच आपल्याकडे देवी झोपली असे म्हटले जाते. पण गाभाऱ्यामध्ये देवी ज्या वेळेला पलंगावरती निद्रावस्थेत ठेवण्यासाठी आणली जाते त्यावेळी पलंग हा उंच असतो, पण ठेवायचे कसे हा प्रश्न पडतो. त्यावेळी हे पलंगे कुटुंब पायरी म्हणून खाली स्वतः झोपलेले असते आणि त्यांच्या अंगावरती पुजारी पाय देऊन ती मूर्ती पलंगावर झोपवतात. आणि दसरा ते पौर्णिमा या पाच दिवसांमध्ये देवीची मूळ मूर्ती या ठिकाणी झोपलेली असते. हे कुटुंब आदिमाया शक्तीच्या सेवेला रात्रंदिवस गाभाऱ्यात असते, तिची सेवा करत असते. आता पौर्णिमेनंतर देवीची मूळ मूर्ती गाभाऱ्यातून काढली जाते आणि त्यानंतर तिला हळद लावली जाते आणि तीसुद्धा सव्वा शेर हळद देवीला लावली जाते. आणि ही हळद दुसरीकडून कुठूनही न आणता पलंगे कुटुंबातील स्त्रिया स्वतः जात्यावरती दळून ही हळद देवीसाठी आणत असतात आणि देवीला ती अर्पण करत असतात. आणि त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी आदिमाया आदिशक्ती आपली तुळजाभवानी माता सिंहासनावरती बसवली जाते. आणि त्यानंतर ज्या पलंगावरती देवी निद्रावस्थेत होती तो पलंग काढून विधीपूर्वक तो नष्ट केला जातो, जाळून टाकला जातो. अशी ही आगळी वेगळी परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आपल्याला तुळजाभवानी मातेच्या मंदिरामध्ये पाहायला मिळते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बलिदानाचा कार्यक्रम केला जातो आणि त्यामध्ये बलिदानामध्ये जे रक्त असते त्याचा टिळा झेंडा घेऊन जो व्यक्ती आलेला असतो त्या झेंड्याला लावला जातो. हाच तो मानाचा झेंडा घेऊन पलंगे कुटुंब नगरला जाते आणि जाताना देवीचा संदेश म्हणून हा झेंडा घेऊन जातात. आणि नगरमध्ये पलंगे कुटुंबियांनी बांधलेलं अतिशय सुंदर मंदिर आहे, तेथे हा झेंडा फडकवला जातो आणि त्याचबरोबर जुना झेंडा काढून नवीन झेंडा दरवर्षी इथे लावला जातो. याप्रमाणे देवीची सेवा अखंडपणे दरवर्षी चालू ठेवली जाते. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.